ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये आता साक्षीचा गोंडा सोडत नसलेल्या आता चैतन्यसमोर आता साखरपुड्याच्या अगोदर अर्जुन आणि सायली कसे कुणाल आणि साक्षीच्या प्रेमाच्या सत्याचा पुरावा घेऊन येतात आणि त्यामुळे आता साक्षी आणि कुणालच्या प्रेमाचा तो पुरावा बघताच ठरवलेला साखरपुडा चैतन्य मोडून साक्षीला कसा कायमचा बाय बाय करतो हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. चैतन्यला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून चैतन्यसोबत साखरपुडा करायला निघालेल्या साक्षीचा खरा चेहरा आता अर्जुन कसा चैतन्यसमोर आणतो. तर आता सायली एकाच वाक्याने चैतन्याचे कसे खाडकन डोळे उघडून चैतन्याला कसे सत्याची जाणीव करून देते आणि आता खरा चेहरा चैतन्यसमोर येऊन चैतन्य हा साक्षीला कसा बाय बाय करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुनला सायलीने कुणाल आणि साक्षीचा तो फोटो दाखवताच अर्जुनने चैतन्यला फोन करून तो पुरावा दाखवण्यासाठी बोलावलेलं असतं खरं, पण त्याच वेळेस चैतन्य हा साक्षीला घेऊन आलेला असतो आणि त्यामुळे साक्षीसमोर अर्जुनला आता चैतन्यला तो फोटो काही दाखवता येत नसतो. अर्जुन चैतन्याला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण चैतन्य अर्जुनला सांगतो की तुला जे काही सांगायचं असेल अर्जुन ते तुला साक्षी समोरच सांगावं लागेल. तेव्हा आता नाविलाजाने अर्जुनला काहीही सांगता आणि दाखवता येत नसल्यामुळे चैतन्य साक्षीला घेऊन तेथून निघून जातो. इकडे आता चैतन्य आणि साक्षी पुन्हा घरी येतात. चैतन्य आता साक्षीला म्हणतो की साक्षी, हा बघितलं ना, या अर्जुनचं तुझ्यावर आरोप करणं काही सुटत नाही आहे, यासाठी आता आपल्याला लवकरच पुढची तयारी करावं लागेल. साक्षी म्हणते की काय चैतन्य? चैतन्य म्हणतो की हे बघ साक्षी, अर्जुन तुझ्यावरती जे आरोप करतोय ना की तूच विलासचा खून केलाय म्हणून आणि म्हणून त्याचा तुझ्यावरती राग आहे, तेव्हा आता तू एक काम कर ना, विलासच्या खुनाच्या दिवशी तू कुठे होती आणि काय करत होती याची सगळी डिटेल्स मला दे. असे म्हणत आता चैतन्यने सगळं काही साक्षीकडून वधवून घेतलेलं असतं, पण साक्षीने पुन्हा एकदा खोटे सांगून ती ऑफिसमध्ये होती आणि त्यानंतर ती मॉलमध्ये जाऊन डायरेक्ट आता पार्टीत गेल्याचे तिने चैतन्यला सांगितलेले असते. इकडे आता साक्षी चैतन्याला म्हणते की अरे चैतन्य, तू एक गोष्ट लक्षात घे, या केसला खूप दिवस जाणार आहेत आणि तोपर्यंत हा अर्जुन आरोपामागून आरोप करणार आहे आणि आपल्याला नावच ठेवणार आहे, त्यासाठी दुसरा एक पर्याय आहे. तेव्हा लगेचच चैतन्य म्हणतो की काय साक्षी, तेव्हा आता साक्षी म्हणते की आपण दोघे आपल्याला लग्न करायचे तर आहेच, पण आपण आपला साखरपुडा उरकून घेऊ. आपला जर साखरपुडा झाला हे अर्जुनला कळलं तर मग अर्जुनचे तोंड बंद व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा चैतन्याला देखील साक्षीचे म्हणणे पटलेले असते. चैतन्य म्हणतो की अगं साक्षी, तू तर हुशार निघाली आणि हा तर आपल्याकडे उत्तम पर्याय आहे. आपण दोघांनी जर साखरपुडा उरकला तर मात्र आपल्याला कोणीही काहीही बोलणार नाही, अर्जुनचे थोबाड देखील बंद होईल. तेव्हा आता लगेचच चैतन्याला त्या साक्षीची आयडिया पटलेली असते आणि लगेच आता चैतन्य हा गुरुजींकडे जाऊन मुहूर्त काढून आलेला असतो. तर आता साक्षीसुद्धा चैतन्यासोबत साखरपुड्याला तयार झालेली असते. तर आता इकडे साक्षी विचार करते की या बिंडोक कुत्र्याला बिस्किटं टाकून आपण आपल्याकडे वळवले, पण आता आपण फक्त चैतन्यासोबत साखरपुडा उरकवायचा आणि साखरपुडा फक्त उरकल्यानंतर चैतन्याला वकील बनवून आपण विलासचा खून मी केला नसल्याचे मग चैतन्य सिद्ध करील. आणि एकदा का आपण निर्दोष सिद्ध झालो की मग या कुत्र्याला कसे बिस्किटं देऊन अजून कायमचे वाटं लावायचे ना, ते आपल्याला चांगलंच ठाऊक आहे. जी गत आपण त्या कुणालची केली तीच गत आपण या चैतन्याची करायची, असं आता साक्षीने डाव आखलेला असतो. इकडे आता साक्षी आणि आपला साखरपुडा ठरला, यामुळे आता चैतन्याला खूप आनंद झालेला असतो. चैतन्य विचार करतो की आपल्याला आता या साखरपुड्यासाठी सुभेदारांच्या घरी आमंत्रण द्यायलाच जावं लागेल. आपलं या जगात कोणीच नाही आहे, फक्त आपल्याला जेव्हापासून आठवतं तेव्हापासून प्रताप काका, कल्पना मावशी, पूर्णाई यांच्यासोबतच आपण वाढलो, लहानाचं मोठं झालो. तेव्हा आपण साखरपुड्याचे आमंत्रण त्यांना देऊन येऊ असा विचार करत आता लगेचच चैतन्य हा सुभेदारी घरात आलेला असतो. इकडे आता सुभेदारांच्या घरात जेवणाची जय्यत तयारी होऊन सगळेजण टेबलवर बसलेले असतात. त्याच वेळेस आता चैतन्य हा दरवाजात येतो तर सगळेजण चैतन्यकडे बघतात. चैतन्य असा एकटा अचानक कसा आला याचे आता सर्वांना कुतूहल वाटते. तर लगेचच चैतन्य हा समोर येतो आणि हात जोडून आता सगळ्यांना म्हणतो की मला माफ करा, पण मला काही महत्त्वाच्या कामासाठी पुन्हा तुमच्यासमोर यावं लागलं. म्हणतो की प्रताप काका, कल्पना मावशी, तुम्ही माझी फॅमिली आहात आणि मी माझ्या प्रवासाला नवीन सुरुवात करायला निघालेलो आहे. तेव्हा आता माझा हा जीवनाचा नवीन प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाही आहे. तर आता माझा साक्षीसोबत साखरपुडा होत आहे, तेव्हा तुम्ही या साखरपुड्याला या असे आता आमंत्रण देता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि या चैतन्यच्या डोक्यात हे काय खूळ बसले आणि हा तर आता साक्षीसोबत साखरपुडा करायला निघाला आहे. त्यामुळे आता अर्जुन, सायली आणि सगळ्यांच्याच काळजाचा ठोका चुकलेला असतो. तर आता ताबडतोब उठून उभा राहत अर्जुन हा आता चैतन्य समोर येतो आणि म्हणतो की चैतन्य, अरे तुला वेड लागलंय का? त्या साक्षीसोबत तू साखरपुडा करायला निघाला. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, तुला मला जे काही बोलायचे ते बोल, पण मी साक्षीबद्दल तुझं काही एक ऐकून घेणार नाही. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की आता ती वेळ आली आहे चैतन्य, आणि चल आता मी तुला खरे सत्य दाखवतोच, असे म्हणत आता रागाने अर्जुन चैतन्याचा हात धरून चैतन्याला वर घेऊन जातो आणि त्याच्या बेडरूममधील कुणाल आणि साक्षीचा तो फोटो दाखवत म्हणतो की ही साक्षी कोणत्या कॅटेगरीची आहे आणि हा फोटो नीट बघ, त्यावरून तुला समजेल. तर चैतन्य तो फोटो बघतो आणि म्हणतो की अरे अर्जुन, हा तर आपल्या कॉलेजमधला फोटो आहे, याचा आणि साक्षीचा काय संबंध? अर्जुन म्हणतो की नीट बघ पाठीमागे. तर आता लगेचच चैतन्याचे लक्ष साक्षीकडे जाते आणि साक्षीने कुणालला मिठी मारल्याचा तो पाठीमागचा फोटो बघता चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकते. अर्जुन म्हणतो की ही साक्षी दुसरी तिसरी कोणी नसून कुणालची गर्लफ्रेंड होती आणि कुणालला तिने खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि नंतर ती एका श्रीमंत मुलाच्या पाठीमागे जाऊन कुणालने खऱ्या प्रेमामुळे आत्महत्या केली आणि कुणालच्या आत्महत्येला ही साक्षीच कारणीभूत आहे आणि आता तिने तुलासुद्धा खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलंय. तेवढ्यात पाठीमागून सायली तिथे येत म्हणते की चैतन्य भाऊजी, त्या दिवशी आम्ही तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो आणि हाच फोटो दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्यावेळेस तुम्ही त्या साक्षीला घेऊन बरोबर आलात. पण आज हा फोटो बघा, तुमच्या कॉलेजचा कुणाल आणि तुमची गर्लफ्रेंड ही साक्षी एकमेकांच्या मिठीत या फोटोमध्ये दिसत आहेत. तेव्हा आता तुमचा हा कितवा नंबर आहे ते आम्हाला माहिती नाही. आम्ही तुमचे डोळे उघडायला आलो आणि आज तुम्हाला आम्ही पुरावा देखील दाखवला आहे. तेव्हा तुम्हाला जर यावरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, पण तुम्हाला बर्बाद होण्यासाठी आम्ही तुम्हाला अगोदरच अलर्ट केलं आहे. शेवटी तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या. तर तेवढ्यात आता चैतन्याला साक्षीचा फोन येतो आणि साक्षी म्हणते की अरे चैतन्य, गुरुजी घरी आलेत आणि मी सगळी तयारी केली, ताबडतोब तू कुठे आहेस, लवकर ये. त्याच वेळेस आता चैतन्याच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि एक भयानक सत्य चैतन्यासमोर थैमान घालून डोळ्यासमोर नाचत असते. ज्या साक्षीवरती आपण विश्वास ठेवला त्या साक्षीनेच आपल्याला धोका दिला आणि गद्दारी केली आणि कुणाल म्हणजे आपला जिगरी यार आपल्याला सोडून गेला आणि याला कारण म्हणजे फक्त दुसरी तिसरी कोणी नसून साक्षीच आहे हे सत्य आता चैतन्यासमोर येऊन त्याच साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून अर्जुनपासून वेगळं केलं आणि आज आपण काय किती मोठी घोडचूक करत आहोत आणि त्याच साक्षीसोबत साखरपुडा करत आहोत.
याचा आता चैतन्यला राग आलेला असतो आणि स्वतःचीच आता चैतन्यला गिल्ट आलेली असते. तर आता सायली म्हणते की चैतन्य भाऊजी, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. अर्जुन म्हणतो की चैतन्य, अजूनही तू ओळख सत्य काय आहे, मी काय तुझा दुश्मन नाही आहे. तेव्हा आता लगेचच चैतन्यला खऱ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. तर आता चैतन्य हा साक्षीसोबतचा एकाच तो भयानक पुराव्याने साखरपुडा कसा मोडतो आणि पुन्हा आता चैतन्य अर्जुन साक्षीचा खरा चेहरा समोर येताच एकत्र कसे येतात आणि आता साक्षीला कायमचा बाय बाय करून विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीनेच केल्याचे सत्य आता चैतन्य आणि अर्जुन हे कोर्टामध्ये कसे सिद्ध करतात आणि साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.